त्या गोष्टीला पूर्णपणे तयार आहोत, परंतु आम्ही जे कोणी सत्यता तपासण्याचं म्हणतंय त्यांच्याकडं महाराष्ट्र शासनाची किंवा भारत सरकारची अथॉरिटी आहेत का?
ओम साई.
आणि शिवाय ते त्यांनी हेच सांगावं की ही नाणी साईबाबांच्या हातातलीच आहेत आणि साईबाबांचा त्या म्हणजे त्या दृष्टिकोनातून ही साईबाबांच्या हातातलीच आहेत, तर त्या दृष्टिकोनातून साईबाबांचा डी एन ए त्यांनी आम्हाला दाखवावा, म्हणून तर मग आम्ही म्हणू शकू. हो, परीक्षण तयार करण्यास आहोत, पण ती परीक्षण हे आमचे नाणे पूजेत असल्यामुळं आम्ही ते परीक्षण त्यांना विनंती करून आमच्या घरी परीक्षण करावे, त्यांनी परीक्षण करण्यासाठी घरी यावेत.
परिषदमध्ये नाणे साईबाबा नाणे साईबाबा असे बऱ्याच वेळेस पर-, काही पत्रकारांनी विचारल्यामुळे ते अनवधानातून माझ्या तोंडातून साईबाबांचा डी एन ए दाखवावा असं वाक्य बोललं गेलं. त्यामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या असतील, ग्रामस्थांच्या भावना दुखावल्या असतील, तर ह्या भावना दुखावण्याचा माझा कोणताही उद्देश नव्हता. हे साईबाबा हे आमचं दैवत आहे. साईबाबा सोडून आम्ही म्हणजे सर साईबाबांची पूजा करत असतो.